संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
बेलेवाडी कापशी मध्ये राजे फाउंडेशनच्या वतीने मंगळवारी मोफत आरोग्य शिबिर. बेलेवाडी काळम्मा तालुका कागल येथे मंगळवार एकोणीस मोफत आरोग्य शिबिर होणार आहे. शाहू कारखान्याचे संस्थापक राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त प्राथमिक शाळेच्या प्रांगणात या शिबिराचे आयोजन केले आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे, राजे बँकेचे अध्यक्षा नवोदितादेवी घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली राजे फाउंडेशन व राजे बँकेच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरात मोफत डोळे, हृदयविकार, जनरल व मूत्रविकार तपासणी करण्यात येणार आहे. उच्च रक्तदाब, वारंवार छातीत दुखणे, धाप लागणे, अचानक घाम वा चक्कर येणे, उलट्या होणे या हृदयाशी संबंधित विकारांची तपासणी केली जाईल. मूत्रविकाराशी संबंधित लघवीच्या तक्रारी, प्रोस्टेट, मूतखडा, मूत्राशयाचे व किडनीचे विकार इत्यादींची तपासणी होईल. डोळ्यांशी संबंधित डोळ्याची जळजळ, पाणी येणे, डोळ्यावर सारे येणे, मोतीबिंदू, दूरदृष्टी, निकट दृष्टी समस्या, डोळ्यांचा नंबर काढणे आदींची तपासणी केली जाईल. आवश्यकतेनुसार सवलतीच्या दरात चष्मे उपलब्ध करून दिले जातील. जनरल तपासणीमध्ये सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, पोटदुखी, डोकेदुखी आदींची तपासणी करून मोफत औषधी देण्यात येतील. महिलांसाठी विविध पाच प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत करण्यात येतील. मोतीबिंदू व डोळ्यावर सार असल्यास याबाबतच्या शस्त्रक्रिया मोफत केल्या जातील. तसेच रक्तदाब, रक्तातील साखर, ई सी जी, अंजिओग्राफी यांची मोफत केली जाईल. दोन डी इको व टीएमटी या तपासण्या सवलतीच्या दरात होतील. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी मोफत हर्निया, अपेंडिक्स, पिशवीचे विकार, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी एन्जिओप्लास्टी, हृदयविकार यासंबंधी तपासणीनंतर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. या शिबिरामध्ये सिद्धिविनायक नर्सिंग होम कोल्हापूर, नंदादीप नेत्रालय कोल्हापूर, प्राथमिक आरोग्य केंद्र कापशी व संकल्प सिद्धी मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल कागल यांचे तज्ज्ञ तपासणी करणार आहेत. सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे शिबिर होईल. या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.